मम्मी, आज काय?
आज वय, आज आहे गरमागरम रसिली जलेबी. तू खाणार?
हा.
नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज करणार आहे मी अगदी परफेक्ट हलवाई स्टाईल जलेबी. जलेबी बघू शकताय, अगदी रसरशीत अशी ही जलेबी तयार होती. आणि मी ना आज तुमच्यासमोर जे हलवाई ट्रिक वापरतात ना त्या सगळ्या ट्रिक इथं मी सांगणार आहे. परफेक्ट रेसिपी तयार होते आणि जलेबी बघू शकता, अगदी रसरशीत अशी जलेबी होती. यामध्ये इनो किंवा दही याचा अजिबात वापर केलेला नाही आहे. जी पद्धत, जी ट्रिक हलवाई वापरतात ना त्या ट्रिकने आज आपण इथं जलेबी बनवणार आहोत. आणि बघू शकता, अगदी रसरशीत अशी जलेबी तयार होती. तोंडात टाकली ना की विरघळणारी अगदी खमंग खुसखुशीत जलेबीला सुरुवात करूया. आता त्यासाठी ना इथं एक बाउल घेतलाय आणि मी घेतलंय बघा इथं एक वाटी घेतली. मेजरमेंट जर व्यवस्थित असलं ना तर जलेबीचं जर प्रमाण व्यवस्थित असेल तर अजिबात जलेबी चुकत नाही, अजिबात बिघडत नाही. तर इथं बघा एकाच वाटीने ना मी बरोबर आहे ना भरून आपल्याला मैदा घ्यायचा आहे आणि मैदा आहे ना अगदीच दाबून भरायचा नाहीये. त्यासाठी ना इथं वाटी भरत असताना बघा मी अगदी दाबून दाबून हा मैदा भरलेला नाहीये. आता इथं ना आपल्याला लिंबू वापरायचं नाहीये, दही वापरायचं नाहीये, सोडा, इनो असं काहीच वापरायचं नाहीये, तरीसुद्धा अगदी खुसखुशीत अशी ही जिलेबी तयार होती. आणि हा बाऊल मी आहे ना वाटी व्यवस्थित भरून घेतलेली. आता याच वाटीने ना मोजून आपल्याला पाणी घालायचं आहे. एक वाटी पाणी आणि एक वाटी मैदा होता तर त्यासाठी ना 1.5 वाटी इथं पाणी घालायचं आहे. पाण्याचं प्रमाण परफेक्ट ठेवा, त्याच्यामुळे ना जलेबीचं बॅटर अगदी परफेक्ट जमतं. यामध्ये ना दही इनो अजिबात घालायची गरज लागत नाही. आणि ज्या ट्रिकनी हलवाई स्टाईल बघा आपण जलेबी बाहेर खातो तर ती जलेबी आहे ना आपल्याला परफेक्ट घरामध्ये का जमत नाही असं प्रत्येकाचं एक डोक्यामध्ये विचार असतो की आपल्याला तशी जलेबी नाही जमली, किंवा ज्यावेळेस आपण करत असतो आणि दुसऱ्याने जर आपल्याला बोलले की जशी बाहेर मिळते ना अगदी सेम तशी झालेली नाही आहे, तर मन थोडंसं हिरमुसल्यागत होतं. तर त्यासाठी आहे ना मी अगदी परफेक्ट इथं जलेबीची ही ट्रिक सांगितली तुम्हाला. आणि बघा ज्यावेळेस आपण मिश्रण घोळत असतो तर मी हातानेच करते, जर चमच्याने जर करायचं म्हटलं किंवा विस्करने जर करायचं म्हटलं तर व्यवस्थित अंदाज येत नाही पाण्याचा. आणि ना तुम्हाला इथं थोडंसं झूम करून दाखवते, तर बघा अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. यामध्ये ना मी पाणी परफेक्ट वापरलं ना आणि यामध्ये गुठळ्या अजिबात होऊ द्यायच्या नाहीत. आता हे पीठ आहे ना आपल्याला रात्रभरासाठी आहे ना मुरत ठेवायचं आहे, त्याच्यामुळे काय होतं पीठ थोडंसं आंबटसर होतं आणि यामध्ये ना आपल्याला दही घालायची अजिबात गरज लागत नाही. आणि हे पीठ जितकं चांगलं फेटून घ्याल ना यामध्ये जितकी हवा चांगली भरली जाते ना तितकीच जलेबी तेलामध्ये टाकली ना की मऊ पडत नाही, अगदी खुसखुशीत अशी जलेबी तयार होती. आणि हे मिश्रण आहे ना मी चांगलं 2 ते 3 सेकंद एका डायरेक्शनमध्ये बघा फेटून घेतले आणि मिश्रण आहे ना बघू शकता याची कन्सिस्टन्सी परफेक्ट लक्षात घ्या. आणि जरी तुम्हाला बेकिंग सोडा जर घालायचा असेल तर या स्टेपला तुम्ही बेकिंग सोडा घालू शकता, असं काही नाही. पण बिना बेकिंग सोड्याची जर केली ना आणि जरी बेकिंग सोडा जर घालून केली ना तर काही वेळानं बघा जलेबी नरम पडते. पण बिना बेकिंग सोड्याची असली ना किंवा इनोची असली ना तर जलेबी अगदी खुसखुशीत तशीच राहते. आता आपल्याला करायचं आहे पाक, तर त्यासाठी कढई ठेवली, यामध्ये ना 1.5 वाटी साखर घातलेली आहे आणि 1 वाटी पाणी घातलेले. आता पाक आपल्याला अगदीच पातळसर करायचा नाही आहे आणि पाकाचा आहे ना फ्लेवर येण्यासाठी इथं मी आहे ना केशरचे धागे घातलेले आहेत. आता तुम्हाला या स्टेजवर जर तुम्हाला वेलची पूड घालायची असेल तरी घालू शकता किंवा केवडा एसेन्स सुद्धा घालू शकता. चांगला सुवास येतो पाकाला. आणि थोडासा फूड कलर घातलाय कारण जलेबी आहे ना मला करायची ती पिवळी करायची आहे आणि पिवळी जी जलेबी असते ना थोडीशी आंबट म्हणजे आंबूस आणि थोडीशी गोड असते. आपण जेव्हा बाहेर खातो ना तर तशीच जलेबी खायला छान वाटते. आणि जरी तुम्हाला यामध्ये केसरी कलर घालायचा असला ना तरीसुद्धा घालू शकता, काही हरकत नाही आहे. आणि आता आपण आहे ना पाक चांगला शिजवून घ्यायचा आहे. आता यामध्ये बघा पाक करत असताना आहे ना मी लिंबू घातलेले नाही आहे किंवा दूधसुद्धा घातलेलं नाही आहे आणि तरीसुद्धा आहे ना पाक अगदी व्यवस्थित तयार झालेला आहे. फक्त आपल्याला काय करायचं आहे, पाक चांगला चिकट करून घ्यायचा आहे, अगदीच पाण्यासारखा करून घेऊ नका. आता मिश्रण आहे ना आपल्याला परत 2 ते 3 वेळा चांगलं फेटून घ्यायचं आहे. जितकं चांगलं फेटून घ्याल ना तितकीच यामध्ये हवा चांगली भरली जाते. आणि जलेबी करण्याची ही ट्रिक आहे ना तर ही ट्रिक मला सांगितली आहे माझ्या मैत्रिणींनी आणि ही ट्रिकनी आहे ना मी पहिल्यांदा जलेबी केली आणि ती जलेबी तुमच्यासोबत सुद्धा शेअर केली. खूप छान जलेबी झाली. आता जलेबीला आहे ना थोडासा चव येण्यासाठी इथं अगदी 2 दाणे मिठाचे घातलेले आहेत. तर तुम्ही बघितलं सुरुवातीपासून आतापर्यंत मी यामध्ये ना मी दही घातलेले नाही आहे किंवा बेकिंग पावडर बेकिंग सोडा सुद्धा घातलेला नाही आहे. आणि हे मी जितकं जास्त फेटून घेते ना, कारण जी फेटण्यावर काम करतं ना ते इनो आणि सोड्यावर काम करत नाही बघा. आता इथं मी काय केलं, अशी बॉटल घेतली, तुम्ही पायपिंग बॅगसुद्धा घेऊ शकता. आता यामध्ये थोडासा फूड कलर घातला आहे मी, येलो फूड कलरच घातला आहे, तो सुद्धा घातल्यानंतर चांगला असं फेटून घेतलेलं आहे. आता तुम्ही यामध्ये ना फूड कलर नसल घालायचा ना तर काही जणांना बघा व्हाईट कलरची म्हणजे पांढरी शुभ्र जलेबी आवडती, तर आमच्या घरात काही जणांना तशीसुद्धा आवडती. तर मी आता वेगळी करणार आहे, त्यासाठी ना इथं थोडासा फूड कलर घालून घेतला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणताही कलर घालू शकता. आणि हे जितकं चांगलं फेटून घ्याल ना तितकंच चांगलं छान जलेबी क्रिस्पी तयार होती. आता मी आहे ना बघा तुम्हाला हे सॉसचं भांडं थोडंसं भरलेलं दिसत असेल, मी अगोदर आहे ना व्हाईट कलरची जलेबी मुलाला करून घेतली कारण त्याला तशीच आवडती. आता हे ना चांगलं बॅटर एका त्या सॉस भांड्यामध्ये भरून घ्यायचं आहे आणि खूप छान याने ना जलेबी पडते. जसं पाहिजे ना तशी आपल्याला याचा आकार द्यायला येतो आणि जलेबीला काही आकार द्यायची गरज नाही आहे. नुसतं तेलामध्ये ना फिरवलं ना तर जलेबी आपला आकार घेत असती आणि जलेबीला आहे ना असा नेमका आकार नसतो. कशीही करा, फक्त खुसखुशीत आणि आहे ना रस पिलेली जलेबी असली ना तर खायला तितकीच मजा येते. आणि बाहेर जेव्हा बघा आपण खातो जलेबी अशीच खुसखुशीत तयार होती ही जलेबी. तर तुम्ही आहे ना या अगोदर अशी जलेबी करून बघितली नसेल ना तर आहे ना अशी जलेबी करून बघा. व्हिडिओ तुम्हाला जर थोडासा जरी आवडला असेल ना तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आहे ना तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जे सोडा इनो दही वापरत असतील ना तर त्यांनासुद्धा आहे ना ही रेसिपी कळाली जाईल. अगदी झटकीपट करून तयार होते आणि आहे ना शिवाय दुसऱ्या दिवशीसुद्धा ही जलेबी अशीच खुसखुशीत राहते, अजिबात नरम पडत नाही. आणि ही जलेबी आहे ना चांगली दोन्ही बाजूनी क्रिस्पी भाजून घ्यायची, थोडीशी खुसखुशीत भाजून घेतली ना म्हणजे यामध्ये ना पाक व्यवस्थित आतपर्यंत शोषला जातो. आणि बघू शकताय जशी बाहेर आपल्याला गुबगुबीत जलेबी मिळते ना, अगदीच बसकी झालेली नाही ही जलेबी किंवा तेलामध्ये टाकल्यानंतर आहे ना बॅटर अजिबात फिसकटलेलं नाही आहे. जर तुमचं बॅटर व्यवस्थित असलं ना तर जलेबी करायला अगदीच अवघड नाही आहे. आणि इथं ना मी गरम गरम पाकामध्ये ही गरम गरम जलेबी टाकून घ्यायची आहे. गरम गरम पाकामध्ये घातली ना तर आहे ना जलेबी पूर्ण पाक शोषून घेते. आणि एक 2 ते 3 मिनटं ठेवायचे, तोपर्यंत मी काय करणार आहे दुसरी बॅच इथं घालून घेणार आहे. तर बघा ज्याला कुणाला आकार जमत नसेल ना तर त्यांनासुद्धा अगदी पटकन जमेल, इतकी सोपी ट्रिक इथं सांगितलेली आहे. आणि खरंच माझ्या म्हणण्यानुसार तरी ना तुम्ही एकदा अशी जलेबी करून बघा. एकदा जर तुम्ही अशी जलेबी केली ना तर तुम्ही इनो सोडा घालायचं विसरून जाल, इतकी छान खमंग तयार होती ही जलेबी. आणि तुम्हाला दुसरी बॅच का दाखवते मी, कारण बघा तेलामध्ये टाकल्यानंतर आहे ना मिश्रण अजिबात फिसकटलेले नाही आहे किंवा जी आपण तार बनवली आहे ती तारसुद्धा आहे ना तेलामध्ये सुटली गेलेली नाही आहे. परफेक्ट आहे ना जलेबी इथं करून तयार झाली आणि तेलावर आहे ना चांगली तरंगून वरतीसुद्धा येते आणि शिवाय खालीसुद्धा चिटकत नाही. खूप मस्त तयार झाली. आणि ही जलेबी जेव्हा मी माझ्या घरात मुलांना दिली ना तर त्यांनी तरी मला असं सजेशन केलं की बाहेरची जलेबी आता इथून पुढे आणायची नाही, आपण अशीच जलेबी घरामध्ये बनवायची. तर तुम्हीसुद्धा ना या अशा जलेबीचा आस्वाद नक्की घ्या आणि कमेंटमध्ये नक्की.